नमस्कार, आज आपल्या सोबत आहे ऋग्वेद कथलकर, जो गोल्डन किड्स इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी असून जो 9व्या वर्गापर्यंत ज्याला 80 पर्यंत पर्सेंट मिळत होते, त्याने जिनियस आणि स्वतःच्या सेल्फ स्टडीच्या माध्यमानं 10वी शालांत परीक्षेत 2024 मध्ये 91.60% मिळवले आहेत. आज तो आपल्या सोबत आहे. त्याचं संपूर्ण जिनियस परिवारातर्फे आणि त्याच्या आई सुद्धा आज आपल्या सोबत आहेत, त्यांचं सुद्धा मी जिनियस परिवारातर्फे खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की त्या इथं आल्या आणि त्यांच्यासोबत त्याने वर्षभर जिनियसच्या माध्यमाने, सेल्फ स्टडीच्या माध्यमाने कसा अभ्यास केला ते थोडं जाणून घेऊया. ऋग्वेद, चला पुन्हा एकदा तुझं खूप खूप अभिनंदन बेटा.
Thank you.
तर एकंदर वर्षभर मुलं शाळेत जातात आणि क्लासला जातात, पण मुलं घरचा अभ्यास करत नाही. तर घरचा अभ्यास किती इम्पॉर्टंट आहे असं तुला वाटतं?
खूप इम्पॉर्टंट आहे. माझे पर्सेंटेज त्यांनीच इम्प्रूव्ह झाला सगळे.
ओके, म्हणजे घरच्या अभ्यासामुळे झालेले आहे. तर जेव्हा जिनियसच्या माध्यमानं आपण जेव्हा सेल्फ स्टडी करत होतो तर तुला कशा कशाचा फायदा झाला जिनियसच्या माध्यमात?
सर्वात जास्त लँग्वेज आणि सोशल सायन्स.
बरं, लँग्वेज आणि सोशल सायन्सचा फायदा झाला. तर काउन्सिलिंगमध्ये तुला काय बेनिफिट मिळाले काउन्सिलिंगच्या माध्यमानं?
काउन्सिलिंगने माझी हँडरायटिंग आणि ग्रामॅटिकल मिस्टेक आणि जो हिस्ट्रीचा सब्जेक्ट होता तो मला सगळ्यात हार्ड जात होता.
ओके,
त्याच्यात मी टॉप 5मध्ये आलो.
अरे वा, चला व्हेरी गुड. तर त्या काउन्सिलर तुझ्या घरी जेव्हा येत होत्या त्याचा तुला काय फायदा होत होता?
ते माझ्या पेपर ॲनालिसिस करून त्यातून मिस्टेक काढत होते आणि ते मला इम्प्रूव्ह करायला सांगत होते.
सेंटरवरच्या पेपरचं काय वेगळं पण तुला जाणवलं?
सेंटरचा आणि शाळेतल्या एक्झाममध्ये खूप फरक होता. तिथं एकदम बोर्डसारखं ट्रीट केलं जात होतं, एकदम स्ट्रिक्टली, आणि ते हॉल तिकीट वगैरे सगळं बोर्डसारखं होतं.
ओके, त्याचा फायदा निश्चितच आपल्या बोर्डामध्ये झाला.
हो.
एक टाइम मॅनेजमेंट आणि परफेक्शन याच्याकरता झाला असेल.
हो.
ठीक आहे, चला आज आपल्यासोबत ऋग्वेदच्या आई सुद्धा आहेत, त्याच्या अनुषंगाने थोडं आपण माहिती त्यांच्याकडनं घेऊया. नमस्कार मॅडम, आज ऋग्वेदच्या आई सुद्धा आपल्यासोबत आहे.
नमस्कार.
आपण जिनियस हा प्रोग्राम जवळून अनुभवला असेल, तेव्हा काउन्सिलर आपल्या घरी यायच्या तर आपण तेव्हा तिथं असत होत्या का?
हो. हो, हो.
तर दोघं राहत होते.
आम्ही दोघं पण. हो.
तर वेळ तुम्हाला जिनियसच्या माध्यमातून काय वेगळं पण या प्रोग्रामचं जाणवलं?
मला तर एकच फायदा वाटतो असा की हा जो अभ्यास करायचा नाही तो रेग्युलर करायचा आणि व आपल्याला हे पेपर सॉल्व्ह करायचेच आहे, एवढे जे दिलेले आहे 5, 6 जे काय आहे ते तो सॉल्व्ह करायचा.
ओके, बरोबर, राईट, करेक्ट.
कुठल्या ना कुठल्या मार्गाने वेळ काढून तो सॉल्व्ह करायचा.
म्हणजे
त्याच्यामुळे आम्हाला त्याचा फायदाच झाला. हो.
बघा, तुम्ही जेव्हा एखाद्या वेळेस काउन्सिलर घरी यायच्या आणि ऋग्वेदला अभ्यास म्हणजे काउन्सिलिंग करायच्या, त्याचा तुम्हाला काय वेगळं पण जाणवलं?
हं. हं. म्हणजे त्या अशा काळजीपूर्वक त्याच्याकडून सगळी माहिती काढून घ्यायची, त्यांनी काय केलं काय नाही, तो मोबाईल किती खेळला, अभ्यास किती वेळ केला, त्याच्यामुळे ते तर थोडंसं त्यांचं व्यवस्थितच वाटलं मला मार्गदर्शन त्याला.
बरोबर बरोबर, बरं, ओके,
आणि त्याचे वडील पूर्ण लक्ष द्यायचे त्याच्याकडे, मी जरी कामात असली तरी.
बरोबर. तरी तरी तिथं वडील राहत होते, आता याच्या ते राहत
हो हो हो, मी नसली तर ते राहायचे. हो. मी याच्या आधी कधी ट्युशन पण नाही लावले आणि काहीच नाही.
काहीच नाही, फक्त सेल्फ स्टडीच्या माध्यमातून
सेल्फ स्टडीच्या माध्यमातून तो 9th क्लासपर्यंत शिकला आणि 10th मध्ये तुमच्याकडे आणि ते
की जिनियस विषयक तुम्ही जे पालक असतात की जे विद्यार्थी असतात किंवा क्लास लावला ते पुढे झालं असं म्हणतात, परंतु जिनियसचा जो सेल्फ स्टडी पॅटर्न आहे याचा फायदा मुलांना काय होऊ शकतो, तुम्हाला काय म्हणतात?
हं, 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 हं.
मला तरी वाटते लावायलाच पाहिजे. ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी तरी लावायची, ज्यांची नाही आहे त्यांनी नाही लावत तर काही हरकत नाही.
बरोबर,
पण जे असे मुलं करत नाही ते या माध्यमातून करतात.
राईट, बिलकुल.
हां.
म्हणजे त्यांना एक तरी अडसर असतो, हा
आणि कशा प्रकारे पेपर सॉल्व्ह केले पाहिजे, आपण कशा प्रकारे तिथे मिस्टेक कमी केल्या पाहिजे, या त्यांना छोट्या छोट्या गोष्टी त्यातून समजल्या जातात.
माहीत होऊन जातात.
हां.
त्यामुळे नक्कीच मुलांचे मार्क इन्क्रीज होतात.
मार्क. हां, हां.
चला, खूप छान पद्धतीने आज तुम्ही आमच्यासोबत संवाद साधलेला आहे.
हं.
ऋग्वेद सुद्धा इथे येऊन आलेला आहे. ऋग्वेदने वर्षभर 9व्या वर्गापर्यंत 80% मिळवलेले होते, परंतु सेल्फ स्टडी आणि जिनियसच्या माध्यमानं वर्षभर छान पद्धतीने अभ्यास करून 91.60% मिळवलेले आहे.
हं.
पुन्हा एकदा मी तुमचं दोघांचंही मनपूर्वक अभिनंदन आणि आभार मानतो.